नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जे व्यक्ती भाग्यवान असतील तेच व्यक्ती हा मंत्र आज ऐकतील, कारण सगळ्यांच्या नशिबात हा मंत्र ऐकणं लिहिलेलं नसतं. ज्याच्या नशिबात लिहिलेलं आहे, ज्याला स्वामींनी बोलवलेलं आहे, तोच हा मंत्र आज ऐकणार आहे. कारण सगळेच लोक व्हिडिओ बघतील, व्हिडिओवर क्लिक करतील आणि हा मंत्र ऐकतील असं नाही. हा भाग्योदय मंत्र आहे. हा मंत्र ऐकल्याने आपलं भाग्य बदलेल, आपलं नशीब बदलेल, कारण हा स्वामींचा मंत्र आहे आणि हा खूप मोठा महामंत्र आहे. तर तुम्ही सुद्धा हा मंत्र ऐका आणि जमलं तर रोज 11 वेळेस तरी हा मंत्र आपल्या घरात, दुकान असेल तर दुकानात, व्यापार असेल, ऑफिस असेल तर त्या ठिकाणी नक्की बोलावं. कारण हा मंत्र आपण ऐकला किंवा याचा जप केला तर आपले भाग्य तर बदलतेच, परंतु आपलं व्यापार, दुकान हे व्यवस्थित आणि चांगल्यारीत्या चालायला लागते. आपला बिझनेस चांगला होतो, बिझनेस वाढतो. घरात आपण 11 वेळेस बोलू तर घराचे भाग्य बदलते. कटकटी, वादविवाद, संकट, समस्या, अडचणी हे सगळं लांब राहतं. घरात सगळे लोक हसत खेळत आनंदात समाधानात राहत असतात. म्हणून हा मंत्र तुम्ही सुद्धा नक्की ऐका. ओम ऐं श्रीं भाग्योदयं स्वामी समर्थाय स्वाहा. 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 मित्रांनो, हा मंत्र आपण 11 वेळेस ऐकला आहे आणि हा रोज 11 वेळेस ऐका किंवा रोज 11 वेळेस आपल्या घरात, दुकानात, ऑफिसमध्ये नक्की बोला. चमत्कार नक्की होईल, कारण हा मंत्र स्वामींचा महामंत्र आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.